बौद्धांचे जे लग्नविधी आहेत हा एकसूत्रीपणा नाही. तर खरं आहे सर, अनेक ठिकाणी जे आपली जी माणसं जे बौद्ध म्हणून घेणारे किंवा बौद्ध उपासक जे आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीने लग्नविधी करतात. आणि बऱ्याच ठिकाणी काही लोक जे गायक लोक आहेत, तर हे गायक लोक काय करतात की ते त्यांच्या गायकी भाषेमध्ये सुद्धा लग्नविधी करतात. तर असं करणं कदाचित मला तरी वाटतंय हे योग्य नाही. आता तसं गायकी ज्या लोकांना आवडते तसं जर आपण करू लागलो तर मग काय एखादे काही लोक पवाड्यामध्ये जरी लग्नविधी करा म्हणतील तर तसं करणं योग्य आहे का? आता मी तर मला जर सांगितलं तर मी तर म्हणतो बा मग पवाड्यामध्ये बी करा, मला तर येते पवाड्यामध्ये बी करा, पण ते योग्य नाही. जे लग्नविधी जी आहे, जे भगवंतांनी दिलेली पाली भाषेमध्ये ज्या गाथा आहे त्या सरळ आणि साध्या आवाजामध्ये म्हणणं हे योग्य असलं पाहिजे. आणि कोणती गाथा कधी म्हणावी किंवा लग्नविधी करत असताना त्रिरत्नवंदना घ्यावी किंवा बौद्ध पूजापाठ घ्यावा किंवा भीमस्तवन भीमस्तुती किंवा जे जयमंगल गाथा तर आपण घेतो आणि ते घ्यायलाच पाहिजे. आणि मग जे परित्राण पाठ जे आहे हे सुद्धा, तर अशा प्रकारचं असणार हे नेमकं कसं कसं घ्यावं याच्यासाठी कुठंतरी एक मीटिंग व्हायला पाहिजे किंवा राज्यस्तरीय म्हणा किंवा अशी मीटिंग जर झाली राज्यस्तरीय तरी व्हायला पाहिजे कमीत कमी, त्याच्यामध्ये ठरलं पाहिजे की लग्नविधी हा कशा प्रकारे व्हावा. आणि सर दुसरी एक खंत आहे, मला वाटतं की हे तर झालं आता लग्नविधीचा असणारा जो एकसूत्रीपणा नाही आपल्यामध्ये. आणि दुसरं जर पाहिलं तर लग्न विधी करून घेणारी माणसं जे की बाबासाहेबांनी आपल्याला जेव्हा 1956 साली जो बौद्ध धम्म दिला आणि त्या बौद्ध धम्म दिल्यानंतर आपल्याला 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत, त्या 22 प्रतिज्ञाचं पालन न करता बरीचशी जी मंडळी आहे ही माणसं इतरत्र आता फिरू लागलेली आहेत. आता ते जे की त्याला काय येसू प्रभू वगैरे तिथे जातात लोक आणि तिकडेही जाऊन येतात आणि मग उद्या लग्नविधी किंवा कार्यक्रम असेल तर या म्हणतात आमच्या घरी आणि करा विधी, आणि लोक जाऊन विधीही करतात. तर मग हे असं करणंही योग्य आहे काय? तर अशा प्रकारचाही सर विचार झाला पाहिजे. आपल्या समाज टीव्हीच्या माध्यमातून हा प्रसार झाला पाहिजे की ज्या लोक बाबासाहेबांना मानतात किंवा भगवान बुद्धांना मानतात आणि इकडेही मानून आता नवरात्राचा उत्सव चालू झालेला आहे की बौद्ध म्हणून घेणारी माणसं किंवा बाया माणसं पायातील वाहना काढून चालतात किंवा ते टिपरे वाजवायला जातात, बरेचसे काही लोक असे आहेत. आणि म्हणून हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. आणि जे आपण बौद्ध म्हणून घेतो म्हणजे बौद्ध म्हणून घेण्यास लायक आपण आहोत की नाही हे प्रत्येकाने शोधलं पाहिजे. तेव्हा असंही आहे की त्यांच्यापर्यंत काही जो प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे तेही झाला पाहिजे. अशाही काही गोष्टी आहेत की बघ याच्यासाठी प्रबोधन करण्यासाठी काही माणसं की जे की सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा जे भिक्खू लोक असतील, यांनी ठिकठिकाणी जाऊन, गल्ली वाड्यामध्ये जाऊन हा बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं योग्य आहे असं मला वाटतं सर. तेव्हा ह्या ठिकाणी मला समाज टीव्हीने बोलण्यास संधी दिली, त्याबद्दल मी समाज टीव्हीचा आणि वाटोरे सरांचा मी आभारी आहे. जय भीम सर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.